श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्याच्या स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली वास्तू होण्यासाठी कोणते उपाय करायचे त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर प्रत्येकाला वाटते बघा आपलं एक घर असावं आणि त्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, पण एक एकदा ते प्रयत्न आपले सफल होत नाहीत, घर घ्यायला विलंब होतो आणि अशा वेळेला आपण काय करावं हे आपल्याला सुचत नाही. तर यावरच मी पर्याय घेऊन आले आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओमध्ये जे मी सांगितलेलं आहे ते नक्की करून बघा. तुम्हाला 1 वर्ष किंवा 6 महिन्यातसुद्धा तुमचं घर मिळून जाईल, तुमच्या हक्काचं घर तुम्हाला मिळेल. आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्या हक्काचं घर मिळावं, पण एकेकांना म्हणजे होत नाही चांगलं, आपल्याला जसं हवं तसं घर मिळत नाही किंवा जे लोन काढून घेणार असतील त्यांचं लोन सँक्शन होत नाही, त्यामुळे घर घ्यायला विलंब होतो. आणि एखाद्या वेळेस आपलं जुनं घर असेल आणि ते विकून आपण नवीन घ्यायचा प्रयत्न करत असेल आणि त्यावेळी ते जुनं घर विकलं जात नसेल, त्यावेळीही हा मी जो उपाय सांगणार आहे नवीन घरा हे करण्यासाठी, तेव्हा तो त्यासाठीही तो उपाय केला तरी चालतो. त्यामुळे आणि कसं आहे की आपण स्वामी सेवेकरी आहे आणि आपल्या जे कार्यभाग आपला स्वामी चालवत असतात आणि आपण घर घेतो म्हटलं तरी जर स्वामींच्या मनात असेल तरच ते घर आपल्याला मिळेल. कारण आपल्यासाठी स्वामींनी म्हणजे योग्यच असं योजना करून ठेवलेली असते. त्यामुळे सेवा करायचं काम आपण करायचं, स्वामींच्याकडे मागायचं काम आपण करायचं. स्वामी ज्या वेळेला वेळ चांगली येईल त्यावेळेला ते नक्कीच देतील. आणि जो उपाय सांगितलेला आहे त्या उपाय केल्यानंतर तुम्हाला 3 महिने ते 6 महिन्यात तुमचं घर नक्कीच होईल. आणि ते झाल्यानंतर हा उपाय तुम्ही केला तर नक्की मला कमेंटमध्ये तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर मला कमेंट नक्की सांगा. तर उपाय असा आहे, पहिला उपाय मी श्री स्वामी समर्थांचा सांगणार आहे, तो म्हणजे तुम्ही एखाद्या गुरुवारी स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये किंवा मंदिरमध्ये जायचं आणि नारळ घ्यायचा. नारळ घेऊन तिथं नारळ आपल्या हातामध्ये घेऊन मंदिरमध्ये गेल्यानंतर आपल्या हातामध्ये नारळ घ्यायचा आणि स्वामींच्याकडे प्रार्थना करायची की श्री स्वामी समर्थ महाराज माऊली, आज मी आम्ही घर म्हणजे आमच्या मनात घर घेण्याची इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं म्हणून स्वामींच्याकडे मागणी करायची आणि तो नारळ तिथं मंदिरमध्ये ठेवायचा. त्यानंतर घरी यायचं आणि तुम्ही 11 स्वामी सारामृताचे पारायण करण्याचा संकल्प करायचा. म्हणजे 11 संपूर्ण सारामृताचं पारायण कसं ते तुम्हाला माहितीच असेल. जर तुम्ही 3-3 केला तर 7 दिवसात एक होईल. त्यापेक्षा तुम्ही जर एका दिवसाला एक केला तर तुमची 7 पारायणं 7 दिवसात होऊन जातील. आणि अशा प्रकारे ते स्वामी सारामृताचे पारायण करायचं आणि रोज घोरकष्टक म्हणायचं. रोज 3 वेळा घोरकष्टक म्हणायचं. ही झाली स्वामी समर्थांची सेवा. त्याचबरोबर तुम्हाला विश्वकर्मा चालिसा रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्ही रोज 3 वेळा न चुकता म्हणायची. आणि ते म्हणून झाल्यानंतर आपले दोन्ही हात पसरायचे आणि विश्वकर्मांना सांगायचं की आमचं घर लवकरात लवकर व्हावं अशी त्यांना प्रार्थना करायची. रोज त्यांना प्रार्थना करायची. आणि हा उपाय विश्वकर्मा चालिसाचा उपाय जोपर्यंत तुमचं घराचं फिक्स होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे एखाद्या शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी आपलं ते चपातीचं पीठ असतं ते घ्यायचं आणि ते त्या चपातीच्या पिठामध्ये काळे तीळ आणि पांढरे तीळ आणि थोडी साखर घालायची आणि ते मळायचं. आणि ते मळत असताना आणि मळून झाल्यानंतर चपाती करून त्याच्या 2 पोळ्या करायच्या. 2 पोळ्या करतोय ना आपण, तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काळे पांढरे तीळ साखर घालायची आणि तोपर्यंत तुम्ही 2 वेळा हनुमान चालिसा म्हणायची. म्हणजे जोपर्यंत आपण पीठ मळून जोपर्यंत त्याची चपाती तयार होत नाही तोपर्यंत ते 2 वेळा आपली हनुमान चालिसा झाली पाहिजेत. आणि त्याच्यानंतर ती चपाती ह्याला काळ्या कुत्र्याला, काळंच कुत्रं पाहिजे आणि रस्त्यावर वगैरे भटक्के असतात ना त्यातील काळं कुत्रं पाहिजेत आणि त्या कुत्र्याला ते खाऊ घालायचं. आणि हा उपाय 3 शनिवार करायचा. आता अजून एक उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये आपण एखादी अशी प्लेट घ्यायची आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवायची, विश्वकर्माची सुपारी म्हणून ठेवायची. त्याच्याखाली तांदूळ ठेवायचे आणि तांदळावरती सुपारी ठेवायची आणि विश्वकर्मा समजून रोज पूजा करायची आणि विश्वकर्माला आपले घर लवकरात लवकर व्हावे अशी प्रार्थना करावी. 6 महिने ते वर्षाच्या आत घर होते असा अनुभव आहे आणि अनुभव आम्हाला जरूर कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी ही उपाय सांगितले ते नक्की करून बघा, नक्की तुमचं घर नक्की होईल. आणि घर बघायला वगैरे जाताना किंवा तुम्हाला जर आवडलं असेल तर प्रत्येकाला सांगत बसू नका. आपल्या मनातील इच्छा आपल्या मनातच ठेवायची आणि आपल्या एकदम जवळ असते त्यांनाच फक्त सांगायचे. जवळ असतं म्हणजे फक्त आपल्या घरापुरतं, आपल्या 4 भिंतीच्या आत एवढ्यांनाच माहिती पाहिजेत. आपण कोणतेही चांगले काम, मोठे काम जर आपण करत असाल तर ते आपल्या घरापुरतंच मर्यादित ठेवायचं, कारण सगळ्याच लोकांच्या नजरा सारख्या नसतात, सगळ्यांच्याच मनामध्ये भाव चांगले नसतात. त्यामुळे कसं निगेटिव्हिटी होऊन आपले काम लवकर होत नाही. त्यामुळे पहिलाच सांगत बसू नका कोणालाही काम करताना. आपले काम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ते सगळ्यांमध्ये सांगा. तर अशा प्रकारे हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. परत एकदा मी रिपीट सांगते बघा. 11 वेळा तुम्हाला स्वामी सारामृताचे 11 पारायण करायचे आहेत आणि विश्वकर्मा चालिसा 3 वेळा, रोज 3 वेळा म्हणायचे आहे. आणि 2 चपाती करून त्याच्यात काळे पांढरे तीळ आणि साखर थोडी लावून ते चपाती भाजेपर्यंत तुम्ही हनुमान चालिसाचे रोज 2 वेळा पठण करायचे आहे. आणि हा उपाय प्रत्येक शनिवारी म्हणजे 3 शनिवार करायचा आहे. आणि एक सुपारी घेऊन ती विश्वकर्मा समजून तुम्ही त्याची पूजा करायची. तसंच घोरकष्टक रोज 3 वेळा म्हणायचं आहे. आणि ह्या सर्व उपाय सगळे संकल्प करून करायचे आहेत. आपण आमचं घर लवकरात लवकर होऊ देत अशी प्रार्थना करून संकल्प करून हे उपाय करायचे आहेत. याचा फायदा तुम्हाला 100% होणारच. श्रीस्वामीसमर्थ.